नवरात्रोत्सव चालू आहे. आता सातव्या आठव्या माळीला आपण सर्वच जण देवी आईचा फुलोरा बांधतो, आपण कडाकणीची माळ देवी आईला चढवतो. म्हणून आज मी तुम्हाला अगदी पारंपरिक पद्धतीने कडाकणी, सांजोरी आणि करंजी कशी तयार करायची, एकच पीठ मळून हे तिघं पदार्थ कसे तयार करायचे ते आज दाखवणार आहे. चला मग लगेच रेसिपीला सुरुवात करते. पहिल्यांदा आपण सारण तयार करून घेऊया. 1.5 वाटी सुकं खोबरं घेतले, अगदी बारीक किसणीने किसून घेतलेले. आता हे छान मंद आचेवर आपल्याला परतून घ्यायचंय, लालसर होस्तोवर. खोबरं बघा 3-4 मिनिटं छान मंद आचेवर भाजून घेतलेलं आहे. आता मी खोबरं थोडंसं बाजूला करते आणि तिथंच थोडेसे काजू बदाम बारीक करून घेतलेले ते आपण थोडे भाजून घेणार आहोत. त्या खोबऱ्याबरोबरच भाजले तुम्ही तरी चालेल. थोडीशी खसखस आहे, माझ्याकडे जरा कमी आहे, तुम्ही चांगली मोठा चमचा भरून टाकली तरी चालेल. खोबऱ्याबरोबरच आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचे 1-2 मिनिटासाठी. आपलं खोबरं, बदाम, काजू सगळं भाजून झालेलं आहे, छान अगदी खरपूस भाजले. मी जरासं पसरट ताट घेतले म्हणजे आपलं सारण लवकर थंड होईल, कारण थंड झाल्याशिवाय आपल्याला त्याला साखर लावता येणार नाहीये. आता कढईमध्ये एक मोठा चमचा तूप टाकते मी. 1 वाटी इथं मी रवा घेतलाय, 1.5 वाटी खोबरं घेतलेलं सुकं, तर 1 वाटी रवा पुरेसा होतो. बारीक रवा घेतलेला आहे. आता तुपावर आपल्याला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे, रंग बदलोस्तो. रवा बघा छान परतून घेतलाय तुपावर, रंग पण छान बदललाय. रवा आणि खोबरं भाजताना गॅस एकदम मंद ठेवायचा. 4-5 मिनिटं रवा पण भाजून घेतलाय. आता खोबऱ्यामध्येच मी रवा काढून घेते. चमचाभर वेलची पावडर टाकते. सारण गरम आहे तोवरच वेलची पावडर टाकते आणि छान मिक्स करून देते, म्हणजे स्वाद पण लागेल. आता हे सारण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. तुम्हाला घाई असेल तुम्ही फॅन खाली पण थंड करू शकता. मला जास्त घाई नाही म्हणून मी असंच थंड करून घेते आणि मग आपण याला साखर लावायची. साखर लावायची घाई करू नका, साखर गरम असताना लावली तर त्याला पाणी वगैरे सुटू शकतं. आता हे सारण आपण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. सारण आपलं थंड होतं आहे तोवर आपण पीठ मळून घेऊया. आपण एकत्रच कडाकणी, सांजोरी आणि करंजी बनवतोय म्हणून मी यासाठी 3 वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा छान गाळून घेतलेला आहे. आता मैदा 3 वाटी घेतला आहे तर मी इथं एक अर्धी वाटी रवा घेतला आहे. रवा बारीक घेतलेला आहे. तुम्ही रव्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मला अर्धा वाटी पुरेसं वाटतं म्हणून अर्धा वाटी घेते. आता कडाकणी, सांजोरी आणि करंजी एकत्र करतोय म्हटल्यावर कडाकणी थोडीशी गोड तर हवीच, म्हणून मी इथं 3 चमचे पिठी साखर टाकते. साखरेचं प्रमाण पण तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण सांजोरीचा आणि करंजीचा रवामध्ये भरलेला असतो सारण, ती पण जास्त गोड नको व्हायला म्हणून मी 3 चमचे साखर टाकलेली. इथं मी छान कडकडून तेल गरम करून घेतले, 2 लहान चमचे ते टाकते.
अगदी चवीला म्हणून चिमूटभर मीठ टाकते आणि हे छान आता आपल्याला चमच्याने मिक्स करते, कारण तेल गरम आहे जरा. आमच्या घरी अशाच पारंपरिक पद्धतीने कडाकणी, सांजोरी आणि करंजी एकत्रच बनवल्या जायच्या आणि अशाच पद्धतीने एकदाच पीठ मळायच्या. दोन दोनदा पीठ मळत बसण्यापेक्षा अशा पद्धतीने तुम्ही पीठ मळलं तर तुमचं सर्व काम पण लवकर होईल. आणि कडाकणी, सांजोरी, करंजी इतके छान, इतकं मस्त खुसखुशीत होतात अशा पद्धतीने तुम्ही पीठ मळाल तर. आता तेल आपल्याला छान सगळीकडं चोळून घ्यायचे, साखर मीठ छान चोळून घ्यायचे. बघा मैद्याला छान साखर वगैरे तेल चोळून घेतलं. थोडीशी अशी मूठ वळून बघायची, थोडीशी वळत आली की छान आपलं पीठ तयार आहे. आता तुम्ही दुधाने पण हे पीठ मळू शकता, मी साध्या पाण्याने पीठ मळते. लागता लागता पाणी जेवढं लागेल तशा पद्धतीने मी पीठ आता छान मळून घेणार आहे. खूप कडक पण नाही मळायचे, कारण आपण रवा टाकलेला आहे यात, तो रवा भिजायला पण जरासं पाणी जास्तच लागतं. जसं आपण चपातीचं मळतो त्यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ मळते मी. पीठ बघू शकता छान असं मळून घेतलं. मी जे तेलाचं मोहन टाकलंय पीठ मळताना ते तुम्ही तुपाचं पण टाकू शकता. तेलाऐवजी तुपाचं पण मोहन तुम्हाला आवडत असेल तर मोहन म्हणून तूप टाकलं तरी छानच होईल कडाकणी. आता इथे एक रुमाल ओला करून घेतला आणि कडक पिळून घेतलाय. एक अर्धा पाऊण तासासाठी असं पीठ छान मुरू द्यायचं, झाकून ठेवायचं आपल्याला. आपलं सारण पण छान थंड होऊन गेलेलं आहे. आता आपण याला साखर लावूया. तुम्ही रव्याचं प्रमाण सारणात जास्त घेतलं असेल तर रवा जेव्हा आपण भाजून गरम गरम काढतो एका ताटलीत, त्याला तेव्हाच 2-3 चमचे पाणी लावून घ्या आणि रवा छान चोळून घ्या, म्हणजे रवा छान फुलून पण जातो. आणि आपण करंजी सारणाची करंजी वगैरे खातो तेव्हा दातात कचकच लागणार पण नाही तुम्हाला रवा. मी जास्त प्रमाणात इथं खोबरं घेतलंय, रवा कमी आहे म्हणून मी रव्याला पाणी लावलेलं नाही आहे. आमच्या गावाकडं वगैरे रव्याला पाणी लावून घेतात, मग रवा छान फुलतो. पाणी किंवा दूध पण तुम्ही लावू शकता, रवा छान फुलून जातो, कच्चा पण लागणार नाही तुम्हाला सारणामध्ये. आता इथं मी 2.5 वाटी साखर घेतलेली आहे. साखरेचं प्रमाण तुम्ही आवडीनुसार घेऊ शकता. आता हे छान आपल्याला साखरेमध्ये सारण छान मिक्स करून घ्यायचं आहे. सारण छान हातानेच मिक्स करते मी, चमच्याने नीट नसेल होत हातानेच मिक्स करा. मी खोबरं खूप बारीक किसणीने किसलेलं होतं म्हणून खोबरं असं बारीक हाताने करायची गरजच राहत नाही. बारीक किसणीने किसून बघा छान सारण तयार होतं. एकजीव झालंय आता आपलं सारण, छान असं साखर लावून घेतलेली आहे.
बघा, सारण आता आपलं एकदम तयार आहे. एवढ्या सारणामध्ये जवळजवळ तुमच्या 21 ते 25 सांजोऱ्या किंवा करंज्या अगदी छान तयार होत्या. भरपूर सारण भरलं तरी पण तुमच्या 21 किंवा 25 करंज्या किंवा सांजोऱ्या छान तयार होऊन जाईल. अर्धा तास झालेला आहे. बघा, आपलं पीठ छान मुरून गेलं आहे. जसं आपल्याला जेवढं घट्ट वगैरे पाहिजे तसंच झालेलं आहे. असा तेलाचा हात घेतला आहे. पीठ छान पुन्हा एकदा मळून घेते. पीठ पुन्हा छान मळून घेतलेलं आहे. एक मोठा गोळा घेते. गोळा छान लांबट करून घेतला सुरीच्या साहाय्याने. तुम्हाला जेवढ्या आकाराचे गोळे हवे आहेत पेढे तो आकाराचे कापून घेते मी, म्हणजे समान आकाराचे निघून जातात आपले गोळे. आता छान असे बघा लाट्या इथं तयार करून घेतले, छान पेढे तयार करून घेतले. आता आपण परातीत ठेवूया पेढे ते, आणि त्यावर थोडासा अगदी चिमूटभर मी मैदा शिंपडून देते, म्हणजे लाट्या एकमेकांना चिटकणार नाही. लाटांना थोडासा मैदा लावून घेतलाय, म्हणजे पीठ जरी आपण कडक मळले तरी पण मैदा आहे आपण मळलेला, थोडा का होईना मऊ पडतोच. आता लाटी घेऊन छान अशी कडाकणी लाटून घ्यायची. आधी आपण कडाकण्या तयार करून घेणार आहोत. छान लाटी घेऊन लाटण्याने छान असं अलगद लाटून घ्यायची, जसं आपण पापड वगैरे लाटतो त्याप्रमाणेच. तुम्हाला जेवढ्या आकाराच्या कडाकण्या करायच्या, लहान मोठ्या तुम्ही करू शकता. मी इथं मध्यम आकाराच्या करते. पेक्षा थोडीशी मोठी मी कडाकणी लाटून घेतलेली, बघू शकता. तुम्हाला डब्याचं वगैरे झाकण ठेवून छान आकार देऊन घ्यायचा असेल देऊन घ्या. मी गोल लाटले, मला एवढा आकार पुरेसा वाटतोय. मग अशाच पद्धतीने मी अजून कडाकण्या लाटून घेते. एक ताट घेतलेलं आहे मी, ताटात ठेवते. तुम्ही पेपरवर वगैरे ठेवत असाल तरी चालेल, मी ताटात ठेवून घेते. बघा, दुसरी पण कडाकणी लाटून घेतलेली. एकमेकांवर ठेवू नका कडाकणी, नाहीतर चिटकू शकते. अशाच पद्धतीने मी आता 7-8 कडाकणे लाटून घेते. आपल्याला कडाकण्यांची माळ तयार करायची, म्हणून कडाकणी लाटली की एक काडीपेटीची काडी घ्यायची आणि असा मध्ये हळूच असा होल करून द्यायचा, म्हणजे आपल्याला दोरा वगैरे टाकायला नीट होतं. बघा, अशा पद्धतीने बघा, 7-8 कडाकणी लाटून घेतलेली. लाटून झालं आणि तुम्हाला तळायला वेळ असेल तर त्यावर एक कपडा टाकून द्यायचा आहे. ओला न करता कोरडा कपडा अंथरून द्यायचा आहे त्यावर, म्हणजे कडाकणीला पापडी येणार नाही आणि कडाकणी वगैरे तुटणार नाही. बघा किती छान एकसारखे मी लाटून घेतले, अगदी पुऱ्यांपेक्षा थोड्याशा मोठ्या. तुम्हाला डब्याचं वगैरे झाकणाने आकार द्यायचा तुम्ही देऊ शकता, मला काही गरज नाही वाटली म्हणून मी अशाच पद्धतीने केल्या. आता इथं मी तेल गरम करून ठेवलंय. तेल गरम झालं की गॅस जरा बारीक करून द्यायचा आहे, म्हणजे कडाकणी छान तळले जाईल. लहानसा पिठाचा गोळा टाकून बघते, छान वरती आला की समजून जायचं आपलं तेल छान जेवढं गरम हवंय आपल्याला तेवढं छान गरम झालेलं आहे. छान तळून घेऊया. दोन्ही साईडनी मस्त अशा खरपूस तळून घ्यायच्या. आपण पिठात जी साखर टाकली, पिठी साखर, त्यामुळे कलर खूप छान येतो सोनेरी. मंद आचेवरच आपल्याला तळायचं आहे. ना बऱ्याचशा तयार करून मी तळून घेतले. कडाकणी तयार करताना कधी पण पापड आपण जसा उडदाचा पापड लाटतो ना, एकदम पातळ बारीक लाटतो, तशी कडाकणी लाटायची. जर अशी जाडसर लाटली गेली तर तुम्ही बघू शकता पुरीसारखी कडाकणी फुगून जाते आणि आपल्याला अशी कडाकणी नको आहे, एकदम छान अशी कडाकणी आपल्याला हवी आहे. एखाद दोन फोड आले तर ठीक आहे, पण एकदम पुरीसारखी फुगायला नको आहे. एकदम खुसखुशीत अशी कडाकणी आपली एकदम तयार आहे, बघू शकता. आपण सांजोऱ्या तयार करून घेऊया. त्याच पद्धतीने मी लाट्या सगळ्या तयार करून ठेवल्या एकसारख्या. थोडंसं पीठ शिंपडून दिलंय त्यावर मैदा. आता छान याची पापडी लाटून घ्यायची, एकदम पातळ अशी, आपण जसं उडदाचा पापड लाटतो त्याप्रमाणे. सांजोऱ्यांसाठी एकसारख्या पापड्या अशा लाटून घेतल्या. एक सांजोरी करायला आपल्याला 2 पापड्या लागणार आहे. तर इथं मी पोळपाटावर एक पापडी ठेवली आहे. आता आपण सारण भरूया. 1-1.5 चमचा सारण भरायचं आहे. छान सारण असं एकसारखं करून द्यायचं. आणि इथं मी कापूस एका माचीसच्या काडीला कापूस असा लपेटून घेतलाय. इथं पाणी घेतलंय, पाण्याऐवजी तुम्ही दूध पण घेऊ शकता. आपल्याला सांजोरी चिटकवायला, पापड्या चिटकवायला असं आजूबाजू थोडं थोडं पाणी लावून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने अशा कापसाच्या साहाय्याने पाणी लावून घ्यायचं आहे सर्व बाजूंनी. आणि एक पापडी वरून अशी ठेवून द्यायची, छान अशी दाबून द्यायची हलक्या हाताने.
बघू शकता. आणि आता इथं मी फिरकी घेतलेली, फिरकी सर्वांकडेच असते. अगदी हलक्या हाताने आपण सांजोरीला आकार देऊन घेऊया. तुमच्याकडे सांजोरीचा साचा असेल तुम्ही त्याचा पण वापर करून अगदी पटकन अशी सांजोरी तयार करू शकतात. माझ्याकडं साचा नाही आहे, मी दरवर्षी अशाच पद्धतीने सांजोरी तयार करते. बघा ही तयार आहे आपली सांजोरी, मस्त अशी गोल गरगरीत सांजोरी छान तयार आहे. पुन्हा दुसरी सांजोरी मी तुम्हाला दाखवते. पुन्हा पापडी ठेवली आहे, सारण भरूया 1-1.5 चमचा. छान सारण एकसारखं करून द्यायचं आहे. पुन्हा तसंच कापसाच्या साहाय्याने पाणी लावून घ्यायचं आहे सांजोरीला आजूबाजू, म्हणजे वरून जी पापडी आपण ठेवतो ती छान अशी अलगद चिटकून जाते. आता दुसरी पापडी सांजोरीवर अशी अलगद लावून द्यायची आणि फिरकीच्या साहाय्याने छान अशी गोल गरगरीत सांजोरी तयार करून घ्यायची. बघा आपली छान सांजोरी एकदम मस्त अशी चंद्राच्या आकाराची गोल गरगरीत तयार आहे. अशाच पद्धतीने मी 7-8 सांजोऱ्या करून घेते. सांजोऱ्या 7-8 करून ठेवलेल्या आहे आणि काही पण केलं आपण सांजोऱ्या करंज्या की कापड झाकून द्यायचं म्हणजे पापडी येणार नाही. आणि सांजोऱ्यांना पण मी असं माचीसच्या काड्याने होल करून घेतलं आहे, म्हणजे आपण माळ तयार करू सांजोऱ्यांची वगैरे त्याला बरं पडतं. चांगलं गरम आहे छान. एक एक सांजोरी, एक तुम्ही दोन दोन पण तळू शकता. छान मस्त अशी टम्म फुगलेली सांजोरी आपली खरपूस अशी भाजून तळून घ्यायची आहे. सांजोरी छान तळून घेतलेली मस्त अशी गुलाबी कलरवर आता काढून घेऊया. पुन्हा दुसरी सांजोरी मी तळून दाखवते तुम्हाला. सांजोरी तळताना जरा गॅस मध्यम केला तुम्ही तरी चालेल, कारण कडाकणी लगेच तळले जाते आणि सांजोरी जरा 2 पापड्यांची असते म्हणून थोडासा अगदी गॅस थोडा मोठा करायचा आहे आपण, म्हणजे छान कलरवर सांजोरी तळले जाते.
बघा मस्त अशी दुसरी सांजोरी पण किती छान अशी टम्म फुगलेली सांजोरी आपली तयार आहे. अशाच पद्धतीने मी सर्व सांजोऱ्या तळून घेते. आपल्या सांजोऱ्या पण मस्त अशा तयार झालेल्या आहे. छान अशा तळून पण घेतल्या. छान असा गोल्डन कलरवर सांजोऱ्या तळल्या, काही कडाकणी तळून घेतली. आता आपण करंजी तयार करून घेऊया. इथं मी पिठाचे गोळे एकसारखे तयार करून ठेवले, जसे आपण कडाकणीला तयार केले तशाच पद्धतीने. आता आपण लाटून घेऊया. अशी पापडासारखी पातळ अशी पापडी लाटून घेतली. आता आपण करंजी तयार करूया. करंजीला असं मध्यभागी सारण भरायचं आहे एका साईडला. 1-1.5 चमचा सारण भरते मी. सारण छान एकसारखं करून द्यायचं म्हणजे करंजीला आकार देता येईल आपल्याला. आणि कापूस आणि पाण्याने कापूस असा पाण्यात बुडवून असं करंजीला थोडं पाणी लावून घ्यायचं आहे अगदी हलक्या हाताने. आणि अशी ही पारी दुमडून द्यायची, बघू शकता. आणि थोड्या हलक्या हाताने प्रेस करून द्यायची, दाबून द्यायची. तुमच्याकडे साचा असेल तर नक्की साच्यात करा, छान आकार येतो. माझ्याकडे साचा नाही आहे म्हणून मी अशा पद्धतीने करते. तुम्ही पोळपाटावर पण अशा पद्धतीने करत असाल काही हरकत नाही, असा पण छान करंज्या तयार होतात. बघा आपली करंजी एकदम छान तयार आहे. आपल्याला करंज्यांची पण मी माळ बांधते देवी आईच्या इथं, म्हणून मी त्यालासुद्धा माचीसच्या काडीने असा होल करून घेते हलक्या हाताने. बघा किती छान अशी करंजी तयार आहे. पारी लाटून घेतली, सारण भरूया. सारण तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. मी जरा कमी भरलं आहे कारण मला सांजोऱ्यांची करंज्यांची माळ तयार करायची म्हणून मी जरासं कमी भरते. खायला करत असाल तर जास्त सारणाच्या करंज्या सांजोऱ्या करू शकता. आता पाणी लावून घेतलं आहे, पुन्हा ही पापडी दुमडून द्यायची अशी आणि छानशी अशी करंजी आपली हलक्या हाताने प्रेस केली की फिरकी घ्यायची. असं पोळपाट जर असं मागे पुढं करून छान आकार देऊन घेतला तुम्ही करंजीला तरीही छान होतं. पुन्हा मी काडीच्या साहाय्याने एक होल करून देते बारीकसा. आपली करंजी मस्त अशी तयार आहे. अशा पद्धतीने मी जरा 7-8 करंज्या लाटून आणि तयार करून घेते, मग तुम्हाला दाखवते. छानशा करंज्या अशा 7-8 करून घेतल्या मी, बघू शकता मस्त अशा, त्याला होल पण करून घेतलेले. आता आपण करंजी तळून घेऊया. छान करंज्या तळून घेऊया. मी 2-2 करंज्या तळते एकत्र, तुम्ही 4-4 पण तळू शकता.
मस्त अशा टम्म फुगलेल्या आपल्या करंज्या दोन्ही साईडने मस्त असा गोल्डन ब्राऊन कलर, सोनेरी कलरवर तळून घ्यायचे आहे. कलर बघा किती मस्त असा सोनेरी कलर आलेला. छान तेल नितळून घ्यायचं आहे आणि मस्त अशा करंज्या काढून घ्यायच्या. तर सर्व करंज्या अशाच पद्धतीने अशा सोनेरी कलरवर तळून घेते. छान अशा करंज्या तळून घेतलेल्या आहेत मस्त अशा, बघू शकता किती छान कलर आलेला आहे. बघा कडाकणी, सांजोरी आणि करंजी. कडाकणी, सांजोरी, करंजी एकदम मस्त अशा तयार झालेल्या आहेत. बघू शकता अगदी कमी तेलकट. आज मी तुम्हाला कडाकणी दाखवली, सांजोरी दाखवली आणि करंजी. एकच पीठ मळून घेतलं आपण आणि त्यात हे तिघं पदार्थ आपण बनवले देवी आईच्या फुलोऱ्यासाठी. रेसिपी आवडली असेल लाईक करा, शेअर करा, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.